आषाढी यात्रेसाठी विविध संतांचे पालखी सोहळे पंढरपूर जवळ आले आहेत. पालखी सोहळ्यामध्ये भाविक व नागरिकांना स्वच्छता, पर्यावरण, वृक्ष लागवड आणि संवर्धनाचे महत्त्व सांगण्यासाठी स्वच्छता व पर्यावरण दिंडी सहभागी झाली आहे. या दिंडीचा सांगता समारंभ 5 जुलै रोजी पंढरपूर येथील पंचायत समितीच्या आवारात होणार आहे. कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, स्वच्छता व पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, वनमंत्री गणेश नाईक उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची पंचायत समितीच्या वतीने तयारी करण्यात आली. या ठिकाणी मुख्यमंत्री व मंत्री महोदयांच्या स्वागतासाठी भव्य असा मंडप उभारण्यात येत आहे. दरम्यान या मंडप उभारणीसाठी अडचण येऊ नये यासाठी चक्क पंचायत समितीच्या आवारातील झाडे तोडण्यात आली आहेत. स्वच्छता आणि पर्यावरण दिंडीच्या कार्यक्रमासाठीच अधिकाऱ्यांनी मोठमोठ्या वृक्षांवर कुऱ्हाड चालवल्याने पर्यावरण प्रेमींमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मागील काही वर्षांमध्ये बेसुमार वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे पर्यावरण संतुलन राखण्यासाठी वृक्ष लागवड आणि संवर्धनाचे काम राज्य सरकारने हाती घेतले आहे. या कामामध्ये अनेक स्वयंसेवी संस्थांनी हातभार लावला. शासकीय कार्यालयाच्या आवारामध्येच वृक्षांवर कुऱ्हाड चालवली गेल्याचे या निमित्ताने समोर आले आहे. या संदर्भात नगरपालिकेचे नगर अभियंता केसकर यांना विचारले असता पंचायत समितीच्या आवारातील झाडे तोडण्यासंदर्भात आम्ही कोणतीही परवानगी दिलेली नाही असे ते म्हणाले.